AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी.
मागच्या काही दिवसापासून अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे संपूर्ण महाराष्ट्रात जी हिंदी पहिली ते चौथीचा हिंदीचा विषय आहे त्याच्यामध्ये अ, काम करते आणि त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एक जी आर काढला आणि त्या जी आर नुसार तात- स्थगिती देण्यात आली. त्यांचा जो काही जी आर होता हिंदी सक्तीचा त्याला अ, स्थगिती दिली आणि त्याच्यानंतर असं वाटलं होतं की हे सगळं संपलंय, परंतु असं नाहीये. हा जो जी आर त्यांनी काढलेला आहे तो फक्त त्यांच्यापुरताच मर्यादित आहे. मुळात खाली शाळांमध्ये आजही हिंदी शिकवली जाते आणि हा एका शाळेचा अभ्यासक्रम आहे, टाइम टेबल आहे आणि ते स्पष्ट म्हटलेलं आहे. अभ्यासाचे तास इंग्लिश, ईव्हीएस, मॅथ्स, मराठी आणि हिंदी. आता मध्ये जर तुमच्याकडनं असा जी आर निघालेला आहे, मुख- महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की हिंदी सक्ती नाही आहे, तर मग हा सक्तीचा विषय अभ्यासक्रमात कसा आला? तो असं अनेक शाळांमध्ये चालू आहे आणि अ, याचा अ, आज आम्ही ठाण्याचे शिक्षण अधिकारी आहेत त्यांना भेटलेलो आहोत आणि त्यांना आता तात्काळ मागणी केली आहे, कारण आम्ही ज्या ज्या शाळेमध्ये आमचे महाराष्ट्र सैनिक जातात त्यांना तिथे सांगितलं जात आहे की आम्हाला सरकारकडून कुठल्याही प्रकारचा जी आर आलेला नाहीये, आम्हाला पुस्तकं आले त्यामुळे आम्हाला ते शिकवायला लागतात. आज शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही भेटलेलो आहे आणि शिक्षण अधिकाऱ्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तात्काळ चोवीस तासाच्या आत असा जी आर काढावा की हिंदी ही पहिली ते चौथीच्या कुठल्याच जरी शाळेत शिकवली गेली तर त्या शाळेवर कारवाई केली जाईल, असं जी आर त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की पुढच्या चोवीस तासात काढला जाईल आणि तसं जर नाही निघाला तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या शाळा चालून देणार नाही, एवढं नक्की. Thank you.